अन्नपूर्णा स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत गोडाचा शिरा. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी रवा, पाऊण वाटी तूप. हे ड्रायफ्रूट्स घेतलेत मी सगळे, काजू, बदाम, मनुका, पिस्ता कट करून घेतलेले ते. एक वाटी साखर, केशर, पाव चमचा मीठ, वेलची पूड, वेलची आणि जायफळची पूड आहे, दोन वाट्या दूध आहे. आता आपण कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये एक पाऊण वाटी तूप घालायचं आहे. हे घट्ट तूप आहे, हे पातळ झाल्यानंतर एक वाटीभर होतं. जर तुम्ही एक वाटी रवा घेतला तर त्यासाठी अर्धी वाटी पण तूप बास होतं. तुम्ही तेलात केलात तरी पण चालतं, पण मी हा शिरा तुपात करून दाखवणार आहे. तुम्ही हा शिरा बावीस तारखेला राम मंदिर रामाची स्थापना होणार आहे, त्यावेळी हा शिरा तुम्ही करून वाटलात तरी पण चालेल. अयोध्येमध्ये मोठा उत्सव आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण खूप मोठा उत्सव साजरा केला ना केला जाणार आहे हा. त्यावेळेस तुम्ही हा गोडाचा शिरा प्रसाद म्हणून करून वाटलात तरी पण चालेल. तर आता तूप गरम होत आले, आता त्यामध्ये आपण मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा आहे. एकसारखा हलवायचा आहे. हा रवा भाजते वेळी यामध्ये आपण एक पाव चमचा मीठ घालायचं आहे. या मिठामुळे गोडाचा शिरा खूप छान लागतो चवीला. थोडंसं एक आपण चिमूटभर मीठ घालायचं आहे. एकसारखा हा मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. हा असा एकसारखा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला जास्तीत जास्त पाच मिनिटच लागतात, पाच ते सात मिनिटं अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आणि मी साईडला दूध गरम करत ठेवलेलं आहे शिऱ्यामध्ये घालण्यासाठी, आणि त्यामध्येच मी केशरच्या एक पाच सात काड्या टाकलेल्या आहेत आणि ते दूध उकळवूनच या रव्यामध्ये ओतायचं आहे. असं एकसारखं भाजून घ्यायचं आहे. आता हा रवा असा थोडासा भाजत आलाय. यामध्ये आपण आता वेलची पावडर घालायची आहे, वेलची जायफळ पूड, आणि परत एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही सुरुवातीला रव्यासोबत घातलात वेलची जायफळ पूड तरी पण चालते.
असं एकसारखं परतून घ्यायचं आहे. बघा आता रव्याचा कलर बदलत आलेला आहे, थोडासा तांबूस रंगावर होत आलेला आहे. आता यामध्येच आपण ड्रायफ्रूट्स घालायचे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे परत, म्हणजे ड्रायफ्रूट्स पण तुपामध्ये चांगले भाजले जातात आणि चव पण खूप छान येते शिऱ्याची. असं एकसारखं भाजायचं आहे. तोपर्यंत साईडला दूध पण गरम होत आलेलं आहे, रवा पण भाजत आलेला आहे. आता हा रवा भाजलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये उकळलेलं दूध घालायचं आहे. दुधामध्ये मी केशर घातलेलं आहे. एक वाटी रवा असेल तर दोन वाटी दूध घ्यायचं आहे. असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीकच ठेवायची आहे. आणि यामध्ये आपण आता एक वाटी साखर घालायची. एक वाटी साखर घालून एकसारखं हलवून घ्यायचं आहे. बघा खूप छान झालेला आहे हा गोडाचा शिरा. सगळी साखर एकसारखी परतवून घ्यायची आहे. आणि हा शिरा आपण झाकून ठेवायचा आहे. एक दोन मिनिटच झाकायचं आहे. आता आपण बघूया शिरा तयार झाला आहे का. याच्यावरची झाकण काढून घ्यायचं आहे. बघा किती मस्त छान शिरा झालेला आहे. परत एकदा आपण ह्याला जरा परतवून घ्यायचं आहे. मऊ लुसलुशीत खूप छान झालेला आहे हा शिरा. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.